नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मूर्ख लोकांशी वागताना आपण खूप विचारपूर्वक आणि शांतपणे वागायला हवं, कारण अशा लोकांशी जास्त वाद घालणं, पटवून सांगणं किंवा रागवणं याचा उपयोग फारसा होत नाही. चला तर मग जाणून घेऊया अशी काही सोपे पण प्रभावी मार्ग. आपल्याला जर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, शांतता ठेवणे. त्यांचं बोलणं जास्त मनावर घेऊ नका, वाद टाळा, कारण वादातून काही निष्पन्न होणार नाही. दुसरी म्हणजे संयमाने उत्तर द्या. जास्त प्रतिक्रिया देऊ नका, आवश्यक तितकंच बोला आणि स्पष्ट साधं उत्तर द्या. तिसरी, अंतर ठेवा. सतत मूर्खपणाने बोलणाऱ्या किंवा वागणाऱ्या लोकांपासून शक्य तितकं अंतर ठेवा. जवळीकपेक्षा थोडं मर्यादित नातं ठेवणं तर मनशांती राहते. चौथी गोष्ट म्हणजे हसून टाळा. त्यांचं बोलणं विनाकारण गंभीरपणे न घेता हलकं फुलकं हसून टाळा. यामुळे तुम्हीही त्रासून जाणार नाही आणि तेही वादात ओढणार नाहीत. पाचवी गोष्ट म्हणजे शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. मूर्ख माणसाशी वागताना आपण स्वतःला संयम, सहनशीलता आणि शांतता शिकू शकतो. हे मी कसं टाळू शकतो असा विचार करा. सहावी गोष्ट म्हणजे योग्य वेळी दुर्लक्ष करा. सगळ्या गोष्टींना उत्तर देणं आवश्यक नसतं. काही वेळा शांत राहणं हे सर्वोत्तम उत्तर असतं. सातवी गोष्ट म्हणजे त्यांना पटवण्याचा हट्ट कधीही करू नका. मूर्ख लोकांना कधीही सत्य पटवून देता येत नाही. तुम्ही कितीही योग्य बोलला तरी ते चुकीचंच मान्य करणार. आठवी गोष्ट म्हणजे त्यांचा अहंकार न दुखावणे. असे लोक सहज दुखावले जातात आणि मन उलटं तुमच्यावरच टीका करतात. म्हणून मुद्दाम टोमणे कधीही अशा लोकांना मारू नका. नववी गोष्ट म्हणजे त्यांचं मूर्खपण तुमच्यावर येऊ देऊ नका. त्यांच्या बोलण्यातून तुमच्या मनशांतीवर परिणाम होऊ देऊ नका. हे माझ्यावर लागू नये असं मनाशी ठरवा. दहावी गोष्ट म्हणजे योग्य प्रसंगी चपखल उत्तर देणे. कधी कधी एकाच वाक्यात योग्य थेट उत्तर दिलं तरी ते पुढे काही बोलू शकत नाहीत, पण हे नेहमी न करता योग्य प्रसंगीच वापरा. 11वी गोष्ट म्हणजे स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाचवा. मूर्ख लोकांवर वेळ घालवला तर तुमच्या आयुष्यातही प्रगती मंदावते. त्यापेक्षा तो वेळ स्वतःच्या कामात किंवा चांगल्या लोकांमध्ये घाला. 12वी गोष्ट म्हणजे त्यांच्या मूर्खपणाला आरसा दाखवा. कधी कधी हलक्या फुलक्या पद्धतीने त्यांचं बोलणं परत करून दाखवलं की त्यांनाही जाणीव होते. पण हे विनोदात करा, टोमण्यात नाही.
13वी म्हणजे दुर्लक्ष करण्याची कला शिका. प्रत्येक गोष्टीला प्रतिसाद देणं गरजेचं नसतं. काही गोष्टीवर इग्नोर करणं हेच औषध आहे. या 13 गोष्टी मूर्ख लोकांशी वागताना तुम्हाला नक्कीच मदत करतील. पण थोडक्यात सांगायचं तर मूर्ख लोकांशी वागणं म्हणजे आपलं शहाणपण, संयम आणि आत्मसंयंत्रण टिकवणं. मूर्ख माणसाची वाद नको, अंतर ठेवा, शांतता ठेवा आणि तुमचं लक्ष स्वतःच्या प्रगतीकडे असू द्या. हे कायम लक्षात ठेवा. मूर्ख लोकांच्या नादी कधीही लागू नका. त्यांच्यापासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.